सोशल मीडियावर वादग्रस्त ठरलेली व सातत्याने चर्चेत असलेली आघाडीची नृत्यांगना DJ show dancer Gautami Patil हिच्याविषयी आक्षेपार्ह व्हिडिओ फुटेज व्हायरल झाल्यामुळे अनेकांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. या घटनेनंतर राज्यातील लोकनाट्य तमाशा क्षेत्रातील अग्रेसर व आघाडीचे फडमालक तथा ज्येष्ठ कलावंत रघुवीर खेडकर यांनी देखील गौतमी पाटीलच्या चोरून काढलेल्या व्हायरल व्हिडिओचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. आम्ही देखील तमाशा कलावंत रसिक मायबापांची सेवा करत असताना कधीकधी उघड्यावर तर कधीकधी केवळ पडद्याच्या मागे कपडे बदलत असतो. आमच्या देखील महिला कलाकार अशा प्रकारे बदनाम होऊ शकतात, म्हणून हे प्रकार वेळीच थांबले पाहिजेत, दोषींवर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी रघुवीर खेडकर यांनी केली आहे. नेमके रघुवीर खेडकर यांनी या निंदनीय घटनेचा कोणत्या शब्दात निषेध केला आहे याविषयीची दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
नमस्कार, मी लोककलावंत रघुवीर खेडकर खास तुम्हाला विनंती करण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो आहे. अगदी एक 2-3 दिवसापूर्वी गौतमी पाटील यांचे कपडे चेंज करत असतानाचा एक विचित्र व्हिडिओ कोणीतरी चोरून काढला आणि तो व्हायरल केला. मंडळी, ही गोष्ट चांगली नाही. आम्ही लोककलावंत आहोत आणि आम्ही लोककलावंत असल्यामुळे कधी आम्हाला आमच्या तंबूत कपडे बदलावे लागतात, कधी एखादी शाळा मिळते शाळेत कपडे बदलावे लागतात, कधी ग्रामपंचायतीचं ऑफिस मिळतं त्याच्यात कपडे बदलावे लागतात. मग तुम्ही आमच्या बायांची अशी इज्जत घेणार का? हीच का तुमची माणुसकी? लोककलावंतांनी महाराष्ट्रासाठी काही नाही केलं. जरा लॉकडाऊनचा काळ आठवा. आम्ही भीक मागून खाल्लं पण तुमचं मनोरंजन केलं. आज गौतमी पाटील एका विशिष्ट कारणाने बदनाम झालेली असेल, परंतु ती एक स्त्री आहे आणि ती महाराष्ट्रातली स्त्री आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातली स्त्री आहे आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाईकांनी, महाराष्ट्रातल्या त्या पाईकांनी एका स्त्रीची अशी विटंबना करावी हे योग्य नाही. माझी विनंती आहे, माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या रसिकांना माझी विनंती आहे, नव्हे तर माझी तुमच्या चरणी शपथ आहे, पुन्हा असं काही करू नका. आमच्या मुली उघड्यावर आंघोळ करतात, कारण आम्हाला बाथरूम नसतं. त्यामुळे तुम्ही असं करू नका. आज गौतमी पाटीलवर तो प्रसंग आलाय, उद्या तमाशातल्या कलावतीवर प्रसंग येईल. म्हणजे तुम्ही असं पाहून ते झागडाळ करण्यापेक्षा ते उघड करून दाखवणार का? नका असं करू. तुम्ही मोठी माणसं आहात, मोठ्या दिलाचे आहात. आमच्या गरिबांवर असा अन्याय करू नका. आमच्या माय भगिनींची अशी इज्जत चावडीवर आणू नका, एवढी माझी विनंती. धन्यवाद.